सर्वांना नमस्कार, गुड मॉर्निंग. बघा, ज्या मुलांची तयारी शून्यापासून होत आहे, ज्यांची आता कुठलीच कसलीच तयारी नाही, जर तुम्ही झिरो आहात तर झिरो असताना तुम्हाला शून्यापासून शंभरपर्यंत तुम्हाला तयारी कशी करायची आहे, पोलीस भरतीच्या लेखीविषयी बोलतोय आज. आता लेखीची तयारी करायला आतापर्यंत तुम्ही व्हिडिओ पाहिले असतात सोशल मीडियावरती, यूट्यूबवरती अलग अलग व्हिडिओ असतात, प्रत्येकांचं एक अलग अलग वेगवेगळं मत असतं. पण तुम्हाला सांगू इच्छितो मित्रांनो, माझं नाव राजकुमार गोविंदराव जगताप आहे, कारण ज्या मुलांना माहिती नवीन पोरांना माहिती नसेल. आणि माझं शिक्षण झालेलं आहे B Com English medium, Dayanand college Latur, D Ed झालेलं आहे पूर्ण, टेन व्ही ए साकोली, जिल्हा भंडारा. आणि शिक्षक या पदासाठी अनुभव तीन वर्ष टीचिंग केलेली आहे, त्या अनुभव आहे आणि स्वतःचा शोधनिबंध लिहिलेला आहे एकशे अठरा पानांचा. ठीक आहे. आता पोलीस भरती करता तुम्हाला तयारी शून्यातून कशी करायची आहे, ते पण तयारी कशी विजयाकरता तुमचा प्रत्येक पाऊल टाकणार आहे. बघा, काय जास्त मोठं नाही, फक्त चार ते पाच पॉईंट समजून घ्या आणि ते आतापासून अंमलामध्ये आणा. पहिला पॉईंट आहे, आपल्याला आपल्या डिपार्टमेंटनं कुठला अभ्यासक्रम दिलाय करायला ते करायचं. कारण बघा, एक्झाम कुठलीही असो, त्या एक्झामचा पर्टिक्युलर अभ्यासक्रम बनलेला असतो, अभ्यासक्रम तयार झालेला असतो. तो अभ्यासक्रम तुम्हाला ते डिपार्टमेंट सांगतं की तुम्हाला या परीक्षेकरता हे विषय आहे, त्यावरती हे टॉपिक आहे, त्यावरती आम्ही तुम्हाला प्रश्न विचारणार आहोत. म्हणजे तुम्हाला सिलेबस ते सांगतंय, फक्त आपल्याला ते सिलेबस फॉलो करायचा असतो. ठीक आहे, हा झाला मुद्दा पहिला. दुसरा मुद्दा, आपल्याला नियोजन लावायचं. नियोजन म्हणजे टाइम टेबल आणि चांगली पुस्तकं. तुम्हाला पुस्तकं कुठले घ्यायचे आहेत आपण त्याविषयी पाठीमागे व्हिडिओ बनवलेला आहे, तुम्ही व्हिडिओ बघू शकता एक वेळेस, तुम्हाला जेव्हा मी क्लिक करून देतो. बघा, चांगली पुस्तकं आणि नियोजन लावायचं, अभ्यासाचं टाइम टेबल लावून ठेवायचा. हा झाला मग दुसरा मुद्दा. आणि पॉईंट तिसरा आहे, तो खूप महत्त्वाचा आहे, तो म्हणजे आता तुम्हाला वाचावं काय हेच कळत नाही. तुमचा पहिला पॉईंट असतो की वाचावं काय. बघा, जे मुलं नवीन भरती करतात ते मुलं सुद्धा सिलेबस वाचत नाहीत कधीच. जो आपल्याला सिलेबस दिला तो वाचत नाही. आमचे कोणी पोरं सांगितले, सिनियर सांगितलेले असतात किंवा तुम्ही हे वाचा, तुम्ही हे संच वाचा, तेच फक्त फॉलो करतात. पेपर संच वाचणे, मागे झालेले पेपर वाचणे, फक्त हेच अभ्यास मुलं करतात आणि त्यांना मार्क हे कमी पडतात एक्झाममध्ये. त्यामुळं कुठल्याही पेपर संच प्रथमतः हातामध्ये घ्यायचं नाही, हाताळायचं नाही. बघा, एक लहानसं उदाहरण घ्या, समजून घ्या तुम्ही बारावीला गेलेला आहात. बारावीला प्रथम तुमचा अभ्यासक्रम पूर्ण करून घेतला जातो.
आणि तुमचा अभ्यासक्रम पूर्ण करून घेऊन तुमची नंतर एक्झाम होत असते. कधी after eleven month, twelve month किंवा नाईन मंथ तुमचा, त्यामुळे तुमचं पूर्ण सिलेबस पूर्ण करून घेतात अगोदर. आणि ज्यावेळेस तुम्ही तो सिलेबस पूर्णपणे वाचला, अभ्यासला, नंतर तुमचं एक्झाम होतं की तुम्ही वर्षभरामध्ये तुम्ही अभ्यास काय केलाय. सेम हेच असतं ह्या एक्झामचं पण. तुम्ही तुम्हाला दिलेला सिलेबस भरतीसाठी तुम्ही तो सिलेबस किती पण तुम्ही वाचलाय, अभ्यास केलाय, याची एक्झाम असते. म्हणजे तुम्ही किती तुम्ही खरंच पात्र आहात का त्या पोस्टसाठी. पण आपण ह्या गोष्टी बघतच नाही. आपल्याला पूर्वीच्या पोराने सांगितलंय की तुम्ही संच वाचा, चोपन्न हजार घ्या, पंचावन्न हजार घ्या, जम्बो घ्या, तुम्ही तेच घेत बसता. असं अजिबात करू नका. मुख्य तुमचा अभ्यास पूर्ण करा, अभ्यासक्रम पूर्ण करा, सिलेबस पूर्ण करा. आणि त्यामुळे तुम्ही इयत्ता आठवी आणि इयत्ता दहावी तुम्ही पुस्तकं रेफर करू शकता. तुमच्याकडे या लेखीसाठी तुम्हाला अजून आठ ते नऊ महिने वेळ आहे. आठ ते नऊ महिने तुम्ही पूर्णपणे लेखीचा अभ्यास शून्यातून तुम्ही सुरू करू शकता. तुम्हाला काही येत नसेल तर तुम्ही आज ही तयारी केली तर तुमचा अभ्यासक्रम पूर्णपणे ओके होऊन जाईल ह्या नऊ महिन्यामध्ये. आणि तुम्ही चांगले मार्कसुद्धा घ्याल, पेपर कितीही अवघड आला तरी. फक्त विषय काय, तुम्ही फक्त अभ्यासक्रम तुम्ही समजून घ्या आणि तो तुम्ही अभ्यासक्रम पहिला अभ्यासा अभ्यास करा आणि तुम्ही नंतर पेपर संच वाचा. आता मग पेपर संच कधी वाचायचं? मग ज्यावेळेस तुमचा अभ्यासक्रम पूर्ण झाला त्यावेळेस तुम्ही संच घ्या आणि टाइम लावून आपण ज्या प्रकारे लेखी देतो परीक्षेला, तर तुम्ही लेखी घरी द्यायची, बघायचं की शंभरपैकी आपल्याला मार्क किती पडले. तर तुम्हाला शंभरपैकी साठ मार्क पडले असतील तर तुम्ही परत अजून रिडिंग मारायची त्या सिलेबसला पूर्ण. माझी गॅरंटी आहे तुम्हाला नेक्स्ट वेळेस तुम्हाला सत्तरच्या वरी मार्क भेटणार. असंच मित्रांनो आपलं इम्प्रूव्ह करत राहायचं, सराव करत राहायचा. पेपर संच न वाचता सिलेबस रिडिंग मारायची, पूर्ण सिलेबस सराव करायचा, सिलेबसच्या रिडिंग वाढवायच्या. प्रत्येक रिडिंगमधून तुमचं दहा ते आठ टक्के तुमचं नॉलेज इन्क्रीज होत असतं. त्यामुळं पहिलं अभ्यासक्रम पूर्ण करून घ्या आणि शेवटी शेवटी संच वापरा. आणि पुढलं काय असेल अजून तुम्हाला मी नक्कीच नेक्स्ट व्हिडिओमध्ये सांगेन. किंवा भरतीपर्यंत तुमचं जे लेखी परीक्षा आहे ते पूर्णपणे ॲक्युरन्सी त्यामध्ये आणायचं जबाबदारी माझी आहे. चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकॉन दाबून ठेवा. आपल्या चॅनलवरती असेच व्हॅल्युएबल म्हणजे महत्त्वाच्या गोष्टी आपण सांगत असतो पोरांना, जे कुठेही तुम्हाला मिळत नाही शोधून सुद्धा. आपण त्या गोष्टीच्या परत आणायचा प्रयत्न करत असतो की आपल्या पोरांना बघा, ज्यावेळेस आम्हाला सांगायला कोणी नव्हतं, आम्ही ज्या गोष्टी फेस केल्या त्या गोष्टी तुम्हाला फेस करायला तुमच्या वाट्याला येऊ नये म्हणून आमचा हा प्रामाणिक प्रयत्न आहे की तुमच्यापर्यंत योग्य माहिती ही पोहोचली पाहिजे. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबून ठेवा, व्हिडिओ शेअर करत चला आणि तुम्हाला अशाच प्रकारची इन्फॉर्मेशन माहिती तुम्हाला मिळत राहील वेळोवेळी. ठीक आहे.